Solapur शहरातील दमाणीनगर इथलं काम आज येस न्यूज मराठीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
दमाणीनगरच्या दोन्ही ब्रिजच्या बाजूनी मोठे खड्डे पाडले जात आहेत आणि आता पुढच्या आठवड्यात लवकरच या ठिकाणी कॉलम बीम उभा करण्याचं काम सुरू होईल. येत्या 8 ते 9 महिन्यात या ब्रिजचं काम करण्याचं टार्गेट भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं ठेवलं आहे. दमाणीनगर इथला ब्रिज जो 14 डिसेंबरला पाडण्यात आला त्याच्या कामाची प्रगती दाखवण्याचा येस न्यूज मराठीचा प्रयत्न. आज 18 जानेवारी आहे, त्यामुळं आजची कामाची परिस्थिती दाखवण्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ खास सोलापूरकरांसाठी. की आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की मरियाई चौकाकडलं हे दृश्य आहे. या ठिकाणी एवढं मोठं खोदकाम झालं आहे आणि या ठिकाणी आता मार्किंग देखील केलं आहे. इथंच आता पिलर उभा केले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर ब्रिजचं काम सुरू होईल. अत्यंत गतीनं असं काम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून सुरू आहे. जवळपास 38 कोटी रुपयांचे हे काम आहे. गोयल इन्फ्रा यांना हे काम मिळालं आहे. 700 मीटरचा ब्रिज पूर्ण होण्यासाठी 7 ते 8 महिने लागतील. रस्त्याच्या पलीकडील बाजू म्हणजे अण्णाभाऊ साठे चौकाकडील दृश्य आपण पहा. इथंही खूप मोठे खड्डे पाडले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये आता सिमेंटचे पिलर, सिमेंटचे बीम उभा करण्याचं काम सुरू होईल.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.